पातेगळ आहे आपल्या कापूस पिकामध्ये ती तिथं पाहायला मिळते. पातेगळ होण्यापाठीमागचे कारण, दोन ओळीमधला दोन झाडातला अंतर पात्यामध्ये जर असा साठून राहिला, बोरॉन, कॅल्शियम, मॅग्नेशियम यांसारख्या खतांचा जास्तीत जास्त जर अतिरेक देखील जरी झाला, मी तुम्हाला एकच फवारणी इथं करण्याचा सल्ला देतो. शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी तुमचा मित्र विशाल. सर्वप्रथम Patil Biotech या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, या चॅनलवरती जर तुम्ही मला पहिल्यांदाच पाहत असाल तर सगळ्यात अगोदर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, सध्याच्या काळात भयंकर अशी जी काही पातेगळ आहे आपल्या कापूस पिकामध्ये ती तिथं पाहायला मिळते. नेमकं पातेगळ होण्यापाठीमागचे कारणं मी तुम्हाला अगोदर सांगतो आणि त्याच्यानंतर एक फवारणीचा सल्ला सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. शेतकरी मित्रांनो, पातेगळ होण्याचे मुख्यतः चार पाच कारणं आहेत, ते कारणं अगोदर जाणून घ्या. होतं काय शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या कापूस पिकामध्ये दडपा झाला, आता ह्या कापूसीचं अंतर व्यवस्थित आहे परंतु तुमचा कापूस पिकाच्या दोन ओळीमधला दोन झाडातला अंतर जास्त असेल तर आपल्या कापूस पिकाला सूर्यप्रकाश तिथं भेटत नाही, फोटोसिंथेसिस अन्नद्रव्य तयार होत नाही आणि एकंदरीत आपल्या या कारणामुळे सुद्धा पातेगळ झालेली पाहायला मिळू शकते. किंवा शेतकरी मित्रांनो, ढगाळ वातावरण, सलग पाच सात दिवस पाऊस, पावसाचा जो काही थेंब आहे पाण्याचा, तर या पात्यामध्ये जर असा साठून राहिला तर याच्यामध्ये तुम्ही इथं पाहू शकता लाईव्हमध्ये फंगल ॲक्टिव्हिटी, बुरशीजन्य रोगांचा तिथं आपल्याला जास्तीत जास्त प्रादुर्भाव पाहायला मिळतो. तर बुरशीजन्य रोगामुळे सुद्धा आपल्याला ही पातेगळ झालेली पाहायला मिळते. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, आपण फक्त नत्र, स्फुरद, पालाशयुक्त खतांचा वापर करतो, म्हणजे एन पी के खतांचा वापर करतो, परंतु आपल्या कापूस पिकाला दुय्यम अन्नद्रव्याची सुद्धा तिथं जास्तीत जास्त गरज असते. म्हणजे बोरॉन, त्याच्यासोबत कॅल्शियम, मॅग्नेशियम यांसारख्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे सुद्धा आपल्या कापूस पिकामध्ये जी काही पातेगळ आहे तर ती कदाचित होऊ शकते. कधी कधी काय होतं शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त नत्रयुक्त खतांचा तुम्ही आपल्या कापूस पिकाला तिथं वापर करतात. जास्तीत जास्त नत्रयुक्त खतं म्हणजे वीस वीस झिरो तेरा किंवा चोवीस चोवीस झिरो आठ किंवा डायरेक्ट युरिया यांसारख्या खतांचा जास्तीत जास्त जर अतिरेक देखील जरी झाला तरीसुद्धा आपल्या कापूस पिकाची पातेगळ तिथं होऊ शकते. किंवा शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये जास्त पाण्याचा निचरा होत नाही, काळाटीची जमीन आहे, पाण्याचा निचरा होत नाही, वापसा कंडिशन आपल्या कापूस पिकामध्ये लवकर येत नाही, तर याच्यामुळे होतं काय, आपल्या कापूस पिकाच्या जे काही मुळं आहेत जमिनीमध्ये तर त्या ब्लॉक होऊन जातात. जे काही अन्नद्रव्य अपटेक करण्यासाठी त्यांना तिथं प्रॉब्लेम येतो आणि एकंदरीत अन्नद्रव्य आपल्या कापूस पिकाला भेटले नाही तरीसुद्धा पातेगळ होते. तर हे मुख्यतः चार पाच कारणं मी तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या कारणांचं एक निरासन म्हणून, एक सोल्युशन म्हणून मी तुम्हाला एकच फवारणी इथं करण्याचा सल्ला देतोय. तुम्ही ही फवारणी आजच आपल्या कापूस पिकामध्ये तिथं करून घेऊ शकता. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक बायोस्टिम्युलंट वापरायचं आहे. म्हणजे काय होतं, जर पाण्याचा निचरा वापसा कंडिशन लवकर नाही आली, फोटोसिंथेसिस अन्नद्रव्याचं जी काही प्रकाश संश्लेषणची प्रक्रिया आहे तर तिला चालना मिळण्यासाठी आणि एकंदरीत नवीन पाते आपल्या कापूस पिकाला लागण्यासाठी आपल्याला एक झकास या नावाचं बायोस्टिम्युलंट वापरायचं आहे. तर त्याचं प्रमाण प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी सात मिली तुम्ही तिथं वापरू शकता. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, कॅल्शियम आणि बोरॉन हे घटक एकत्रित असलेलं तुम्ही कोणत्याही कंपनीचं एक विद्राव्य खत वापरू शकता, ज्याच्यामध्ये Patil Biotech कंपनीचं कॅप प्रो या नावाने हे विद्राव्य खत उपलब्ध आहे. तर प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी आपल्याला वीस ग्रॅम या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकाला सध्याच्या काळात जी काही जास्तीत जास्त पाते लागण्यासाठी, पातेगळ थांबण्यासाठी, पात्याचं रूपांतर लवकरात लवकर बोंडामध्ये होण्यासाठी आपल्या कापूस पिकाला स्फुरद आणि पालाश या अन्नद्रव्याची गरज असते, ज्याला आपण फॉस्फरस आणि पोटॅशियम म्हणतो. तर फॉस्फरस आणि पोटॅशियम युक्त झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा आपल्याला प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी फक्त शंभर ग्रॅम फवारणीमध्ये वापर करायचा आहे. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एखादा सिलिकॉन बेस्ड स्टिकर घ्यायचा असेल तर तुम्ही ब्लेस सुपर या नावाचं सिलिकॉन बेस्ड स्टिकर घ्या पाच मिली प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी. आणि जे तुम्हाला मी बुरशीजन्य रोग दाखवला होता लाईव्ह पात्यामध्ये, तर त्या बुरशीजन्य रोगाला थांबवण्यासाठी तुम्हाला मी एक दोन बुरशीनाशक सांगतो. तुम्ही कोणताही एक बुरशीनाशक तिथं फवारणीमध्ये वापरू शकता, ज्याच्यामध्ये हारू या बुरशीनाशकाचा वापर करू शकता तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी, किंवा शेतकरी मित्रांनो टाटा कंपनीचं ताकद या बुरशीनाशकाचा वापर करू शकता तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी. तर एकंदरीत अशा पद्धतीनं तुम्ही सध्याच्या काळात ही पातेगळ थांबण्यासाठी तुमच्या कापूस पिकावरती फवारणी घेऊ शकता. याच्यासोबत कोणतंही कीटकनाशक जर तुम्हाला वापरायचं असेल सध्याच्या काळात तर निश्चित तुम्ही तिथं वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर Patil Biotech YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि तुमच्या मनामध्ये कुठलाही प्रश्न पडला असेल तर खाली कमेंट करून सांगा, आम्ही तुमच्या प्रश्नाचं लवकरात लवकर उत्तर देऊ. धन्यवाद.